डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठासाठी घेण्यात येणाऱ्या विद्यार्थी संसद सचिव पदाच्या निवडणुका एक ऑक्टोबर रोजी घेण्यात येणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील विविध विभाग आणि विद्यापीठांच्या कार्यक्षेत्रातील महाविद्यालयांमध्ये विद्यार्थी संसद सचिव पदाची निवडणूक एक ऑक्टोबर रोजी होणार आहे. संसद सचिव पदासाठी विद्यापीठात अर्ज दाखल करण्यासाठी सोळा सप्टेंबर ही अंतिम मुदत असणार आहे. त्यानंतर एकवीस सप्टेंबरपर्यंत अर्ज मागे घेता येणार असून एक ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा ते दुपारी एक वाजेदरम्यान सचिव पदासाठी निवड करण्यात येणार आहे. त्यानंतर दुपारी मतमोजणी करून विजयी उमेदवारांचं नाव जाहीर करण्यात येईल. ही सर्व निवडणूक प्रक्रिया कुलगुरू डॉक्टर बी ए चोपडे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडणार आहे. महाविद्यालयातील निवडणुकाही याच वेळेनुसार होणार असून ज्या महाविद्यालयात निवडणूक होणार नाही त्या महाविद्यालयांना पाच हजार रुपये दंड आकारण्यात येणार आहे. विद्यार्थी कल्याण संचालक डॉक्टर सुहास मोराळे यांच्या कार्यकाळातील ही पहिलीच निवडणूक आहे.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. वेगवेगळ्या गणेश मंडळाचे वेगवेगळे देखावे
आपल्या गणेश मंडळाचे देखावे दाखवा.
आता ए I news चॅनलवर.